nashikच्या सिन्नर तालुक्यातील पंचाळे गावात एका धार्मिक कार्यक्रमात प्रवचन करताना सरला बेटाचे महंत मठाधिपती ramgiri maharaj यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं. त्यांनी केलेल्या वक्तव्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यावरूनच मुस्लिम समाजात संतापाची लाट पाहायला मिळाली. nashik Chhatrapati Sambhajinagar नंतर नगर जिल्ह्यातील मुस्लिमांनी आंदोलन केलं. नगर शहर आणि राहाता येथे शुक्रवारी दुपारी शेकडो मुस्लिमांनी रस्त्यावर रास्ता रोको केला. मुस्लिम समाजाने आंदोलनात हातात काळे झेंडे आणि रामगिरी महाराजांचे चित्र असलेले पोस्टर घेऊन निषेध व्यक्त केला. तसेच त्या पोस्टरला जोडे मारूनही आंदोलन केलं. हजारो आंदोलक रस्त्यावर आले. महंत ramgiri maharaj यांना अटक करण्यात यावी अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात आली. छत्रपती संभाजीनगरमधील सिटी चौकात मोठा जमाव जमला. काही वेळ तिथे रास्ता रोको करण्यात आला. आंदोलकांची संख्या जास्त असल्याने पोलिसांचीही तारांबळ उडाली. पोलिसांचा बंदोबस्त कडक होता आणि त्यांनी नागरिकांना शांततेचं आवाहन केलं. या प्रकरणावरून राजकीय पटलावरही गरमागरमी पाहायला मिळते. एवढंच नाही तर या वादग्रस्त प्रकरणानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रामगिरी महाराजांसोबत एकाच व्यासपीठावर दिसल्याने राजकीय चर्चांना उधाण आलंय. त्यांच्या वक्तव्याचे प्रतिसाद कसे उमटले, त्यावर राजकीय मंडळींच्या काय प्रतिक्रिया आहेत, बघूया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. ठिकाण nashikच्या सिन्नर तालुक्यातील पंचाळे गाव. व्यासपीठ होतं श्री संत सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज यांच्या 177व्या अखंड हरिणाम सप्ताहाच. सरला बेटाचे महंत मठाधिपती ramgiri maharaj यांचं 15 ऑगस्टला इथे प्रवचन होतं. त्या प्रवचन दरम्यान ramgiri maharaj मुस्लिम धर्मातील प्रेषित मोहम्मद paigambar यांच्या वैयक्तिक आयुष्यावर बोलले आणि बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदू समाजावरील हिंसाचारावर बोलताना भारतातील हिंदूंनी मजबूत राहण्याचं आव्हान त्यांनी केलं. रामगिरी महाराजांचं हे स्टेटमेंट अवघ्या काही तासातच व्हायरल झालं. त्यानंतर ठिकठिकाणी याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली. वैजापूर, nashik, नगर, राहाता, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, मनमाड, येवला अनेक ठिकाणी आंदोलक रस्त्यावर आली. काही ठिकाणी या प्रकरणामुळे दगडफेक झाल्याचेही व्हिडिओ व्हायरल झाले. काही ठिकाणी पोलिसांना जमाव पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या. खबरदारी म्हणून आंदोलनाच्या आसपासचे मार्केट बंद ठेवण्यात आले होते. रामगिरी महाराजांवर 3 ठिकाणी गुन्हेही दाखल झाले. यानंतर त्यांनी यावर प्रतिक्रिया देताना म्हटलंय की बांगलादेशात जो प्रकार घडला, आज कोट्यवधी हिंदूंवर अत्याचार सुरू आहेत. आमच्याकडे तर एक बातमी अशी आली आहे की बांगलादेशमध्ये एका हिंदू महिलेवर तब्बल 30 जणांनी बलात्कार केला. कोटी 1.5 कोटी लोक भारताच्या सीमेवर उभे आहेत की आम्हाला भारतात आश्रय द्या. हिंदूंनी सुद्धा मजबूत राहायला हवं, नाहीतर बांगलादेशात जे घडतंय ते उद्या आपल्या देशात घडेल. अन्याय करणारा जसा अपराधी असतो तसाच अन्याय सहन करणारा सुद्धा असतो. त्यामुळे आपण अन्यायाला प्रतिकार केला पाहिजे, असं ramgiri maharaj म्हणाले. यासोबतच महाराजांच्या वक्तव्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जेव्हा रामगिरी महाराजांना भेटले तेव्हा मात्र राजकीय आणि सामाजिक वातावरण ढवळून निघालं.
कारण यावेळी मुख्यमंत्र्यांनी महंत ramgiri maharaj यांचं कौतुक करत संतांच्या केसालाही धक्का लागणार नसल्याचं वक्तव्य केलं. राज्यात संतांच्या केसालाही धक्का लागणार नाही. राज्यातील संत परंपरा मोठी आहे. संतांच्या आशीर्वादानं राज्य चालू आहे. त्यामुळे या महाराष्ट्रात संतांच्या केसालाही कोणी हात लावण्याची हिंमत करणार नाही, असं एकनाथ शिंदे म्हणाले. त्यामुळे विरोधकांकडून हे मुद्दामून केल्याचा आरोप होऊ लागलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर या कार्यक्रमात मंत्री गिरीश महाजन, माजी खासदार सुजय विखे पाटील, हेमंत गोडसे आणि आमदार माणिकराव कोकाटे हे सुद्धा उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांचा हा दौरा नियोजित होता, पण वादग्रस्त वक्तव्य झाल्यानंतर सुद्धा शिंदे तिथे गेल्याने विरोधकांकडून त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका होताना दिसतीये. MIMचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी यावर टीका केली आहे. महाराजांनी केलेल्या भाषेचा वापर निंदनीय आहे. ते धर्मगुरू नाहीत किंवा कुठले महाराज नाहीत. ते जे बोलले ते सगळं स्क्रिप्टेड होतं. त्यामुळे मुस्लिम समाजांमध्ये महाराजांविरोधात रोष आहे, अशी प्रतिक्रिया इम्तियाज जलीलांनी दिली. आम्ही पैगंबराबाबत काहीही सहन करू शकत नाही. रामगिरी महाराजांनी आपला धर्म कसा चांगला आहे हे सांगायला हवं, पण ते इस्लाम धर्म कसा खराब आहे हे सांगतायत. आमचे मौलवी दुसऱ्या धर्माबद्दल असे सांगत नाहीत. पोलिसांची ही जबाबदारी आहे, त्यांनी दोषीवर कारवाई करावी. आमचे एक मौलाना असे काही बोलले तर ते आज जेलमध्ये आहेत, मग हे बाबा बाहेर कसे? कारवाई व्हायला हवी आणि हे सगळं प्लॅन आहे, षडयंत्र आहे. एकनाथ शिंदेंनी रामगिरी महाराजांना टास्क दिला होता आणि तो टास्क त्यांनी पूर्ण केला, असंही जलील म्हणाले. दुसरीकडे महायुतीत घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादीच्या अमोल मिटकरींनी सुद्धा रामगिरी महाराजांच्या वक्तव्याबद्दल नाराजी व्यक्त केली. अजून एक गोष्ट म्हणजे रामगिरी महाराजांची सुरक्षा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनंतर वाढवण्यात आली आहे. रामगिरी महाराजांच्या सुरक्षेसाठी बंदूकधारी पोलिसांसह साध्या वेशातील पोलीस तैनात करण्यात आले. प्रवचनस्थळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. आता राज्यातही तणाव वाढताना दिसत असल्याच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाने सर्व नागरिकांना शांततेचं आवाहन केलंय. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, चुकीचे मेसेज फॉरवर्ड करू नये अशाही सूचना देण्यात आल्या. या सर्व प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.